नमस्कार, Konkan Express News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेनेचे उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ममता वराडकर यांच्याशी बातचीत करू. मॅडम, इथून प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
इथून एकदम प्रतिसाद चांगला आहे. आम्ही पहिले एक फेरी आमची झालेली आहे, आता ही दुसरी फेरी आहे आमची. आमच्याबरोबर इथले स्थानिक नगरसेवक पण पहिल्या फेरीत होते, आता ते नाही आहेत, आपापला प्रचार करतायत. पण आम्ही नगराध्यक्षपदासाठी असल्यामुळे आम्ही प्रत्येक डोअर टू डोअर प्रचार करत आहोत.
विकासाचं विजन काय असणार आहे तुमचं?
आमचं विकासाचं विजन म्हणजे आपले निलेश आमदार निलेश साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं malvan शहर स्वच्छ, सुंदर, ह्याच आमच्या विकासाच्या म्हणजे संयोजन आहे.
किती मताने लीड घ्याल तुम्ही तरी?
आता ते काय मी सांगू शकत नाही, पण भरपूर प्रतिसाद आहे मला malvan शहरातून. आज हे पूर्ण malvan शहरामध्ये मी पहिल्यांदा 2 वेळा नगरसेविका म्हणून निवडून आलेली आहे आणि मला माहिती आहे की मालवणच्या जनतेचे प्रश्न काय आहेत. एक साधे साधे सोपे प्रश्न आहेत आणि ते मी पूर्ण करण्याचे पूर्ण प्रयत्न करणार आहे.
महिलांसाठी रोजगाराची काय करणार तुम्ही, म्हणजे रोजगारासाठी वगैरे?
महिलांसाठी आता बचत गट आमचे आहेत, 246 बचत गट आपल्या malvan शहरामध्ये आहेत आणि त्यांना त्यांचे जे काय प्रश्न असतील, आता आपले हे रॉक गार्डन म्हणा, तिथे बचत गटाचे स्टॉल आहेत किंवा आपले sindhudurg किल्ल्यावर बचत गटाचे स्टॉल आहेत, आपल्या malvan जेटीवर आहेत बचत गटाचे स्टॉल. ते पूर्ण त्यांचे काय प्रश्न असतील ते आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
malvan पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं, मग पर्यटनाची ते ये जा असते, या इथे पार्किंगची सुविधा कशी करणार किंवा काय, म्हणजे पार्किंग सुविधा व्यवस्थित नाही आहे इकडे अशी.
बरोबर, malvan शहर एकदम छोटं आहे, पण पर्यटनाच्या दृष्टीने आता तिथे मोठी आपले पर्यटक येतात, मोठ्या प्रमाणात पर्यटक मालवणमध्ये येतात. त्यांच्या पर्यटनासाठी आपले रस्ते छोटे आहेत, malvan छोटं असल्यामुळे आपले रस्ते छोटे आहेत. पण आता आमचे निलेश आमदार, आमचे निलेश राणे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण ह्याचं नियोजन केलेलं आहे की लिंक रोड होणार आहे, समुद्रमार्गे लिंक रोड होणार आहे.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.